कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता झाला आता या ठिकाणी 3000. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता झाला आता या ठिकाणी 3000 रुपये. मग नमो शेतकरी सन्मान योजनेचा 3000 रुपयांचा हप्ता माझ्या सामान्य कास्तकार बांधवांना कधी मिळणार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असेल सविस्तर उत्तर, तर व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी आता सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता आता झाला 3000 रुपये. मग नमो शेतकरी सन्मान योजनेचा हा 3000 रुपयांचा हप्ता आता आमच्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना कधी बरं मिळणार? हा सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपण बघितलं की प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता हा 24 तारखेला वितरित करण्यात आला. आता हा जो हप्ता होता बिहारमधील भागलपूर येथे एक सभा झाली, तिथून नरेंद्र मोदीजी यांनी जो आहे तो वितरित केला.
आता या असणाऱ्या सभेला आपले राज्याचे नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे हजर होते आणि ही घोषणा होते न होतेच की बाबा आता 24 तारखेला PM किसान सन्मान निधी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता हा सर्वांच्या खात्यावरती वितरित करण्यात आला की त्याच्यानंतर काही मिनिटातच राज्याचे नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला आणि नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत जे 2-2 हजार रुपयाचे 3 हप्ते म्हणजे वार्षिक 6000 रुपये मिळत होते, आता याच्यामध्ये वाढ करून आपल्या सर्वांची इच्छा परिपूर्ण करण्यात आली व 2000च्या ऐवजी आता 3000 रुपये सामान्य कास्तकार बांधवाला इथून पुढे मिळणार. म्हणजे आपल्याला वर्षाला किती मिळणार आता? 3 त्रिक 9 म्हणजे 9000. आता महत्त्वाचा प्रश्न इथं उत्पन्न झाला की ठीक आहे, सरकारनं जाहीर केलं सगळं, परंतु ही रक्कम मिळायला कधीपासून सुरू होईल? तर तुम्हाला सांगतो, अर्थसंकल्प हा मार्च महिन्याच्या 10 तारखेला जो आहे, तर त्याच्यानंतर म्हणजे माझा अंदाज आहे की आपल्याला मार्चच्या एंडिंगपासून अथवा नमो शेतकरी सन्मान योजनेचा जो पुढील हप्ता येणार आहे त्याच्यामध्ये हा 3000 रुपयाचा हक्काचा हप्ता तुम्हाला मिळायला सुरू होऊ शकतो. परंतु हे काय जास्त काळ नाही लांबणार. आता तुम्हाला सांगतो, हा जर हप्ता 2000चा आला तर त्याच्या पुढचा हप्ता नक्की 3000चा येणार, एवढं मात्र खरं. पण ॲग्रीस्टॅकमध्ये जर आपण सर्वांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन नसेल करून घेतलं तर तेवढं करून घ्या, म्हणजे पुन्हा तुम्हाला ही मदत मिळायला कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही. तर आजच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता होती की आता आपल्याला नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 2000 रुपयांच्या ऐवजी 3000 रुपयाचा आपला हक्काचा हप्ता इथं मिळणार आहे. आता ही आनंदाची वार्ता आपल्या सर्वांना कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आवडला असणार, त्याच्यामुळं लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.